शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या काही दिवसामध्ये कपाशीमध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि त्याला नियंत्रित कसं करावं या संदर्भात वेळोवेळी कृषी विभागाकडनं मार्गदर्शन देखील करण्यात आलं. सध्याच्या परिस्थितीमध्ये जरी आता कापूस पीक येऊन गेलं असलं तरी फरदड निर्मूलन हा महत्त्वाचा भाग ठरतोय, कारण मोठ्या प्रमाणात या गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे पुढेही त्याचा धोका संभवतो. मग अशा वेळेस आपण नेमकं काय करायला हवं या संदर्भातची सविस्तर अशी माहिती या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभले आहेत सन्माननीय डॉक्टर किशोर झाडे सर, जे कार्यक्रम समन्वयक आहेत कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत ते कार्यरत आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद मॅडम.
शेतकरी बंधूंनो, आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या ओळखीचे इतर शेतकरी बांधव असतील ज्यांच्या शेतात त्यांनी देखील कपाशीचं पीक लावलं असेल त्यांच्यासोबत देखील आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. तुर्तास मी विनंती करते सन्माननीय झाडे सरांना, कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. माझं नाव डॉक्टर किशोर किशनराव झाडे. मी वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख कृषी विज्ञान केंद्र गडचिरोली या ठिकाणी नेमकाच एक महिन्यापूर्वी जॉईन झालेला आहे. यापूर्वी मी कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर जे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत होतं. आता सध्या मी कृषी विज्ञान केंद्र गडचिरोली जे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत आहे या ठिकाणी कार्यरत आहे. सध्याच्याला कपाशीचा हंगाम हा जवळपास पूर्ण संपलेला आहे, पण बऱ्याच शेतकरी बांधवांकडं पाण्याची उपलब्धता असल्या कारणामुळे शेतकऱ्यांनी काही दोन वेचण्या झाल्यानंतर थोडा खताचा डोस देऊन पाण्याची उपलब्धता असल्यामुळे काही संरक्षित सिंचन दिल्यामुळे परत आपण कपाशीचं उत्पन्न घेण्याकडे काहींचा कल असतो. पण तसं न करता आपण सध्या परिस्थितीमध्ये जानेवारी जवळपास आज 13 तारीख आहे, या परिस्थितीमध्ये तुमच्याकडे जे शेतामध्ये कपाशी फुटलेला आहे तर ती कापूस पूर्ण आपण वेचून घ्यावा.
आणि त्यानंतर लागलीच त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं परत ती कपाशीची पराठी ही शेतामध्ये उभी न ठेवता आपण तात्काळ ती कपाशीची पराठी काढण्याकडे आपण निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण कपाशी या पिकामध्ये लागवड खर्च जो आपला वाढत चाललेला आहे, विशेषतः रस शोषण करणाऱ्या किडीच्या बरोबर सुद्धा गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा वाढत गेलेला आहे. मागील काही वर्षामध्ये आपण पाहिलं की पीक संरक्षणाचं व्यवस्थित नियोजन करूनही गुलाबी बोंडअळीमुळे आपल्या शेतकरी बांधवांचं आर्थिक नुकसान होताना आपण पाहिलेलं आहे. याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे जे आपण जी कपाशीची वाण लावलेला आहे त्या कपाशीच्या वाणाचा कालावधी साधारणतः कोरडवाहू परिस्थितीमध्ये 150 दिवसाचं वाण निवडावं आपण असं सांगतो आणि ज्यांच्याकडे संरक्षित सिंचनाची सुविधा असेल त्यांच्याकडे आपण 150 दिवसाच्या कालावधीपेक्षा जास्त कालावधीचं वाण असेल आपण असं निवडावं असं म्हणतो. पण दोन्हीही साधारणतः लागवड आपण जर पाहिली पूर्ण महाराष्ट्रातली तर साधारणतः जूनचा शेवटचा आठवडा ते जुलैचा पहिल्या पंधरवाडापर्यंत बऱ्यापैकी पूर्ण कपाशीच्या लागवडी झालेल्या होत्या आणि या दोन्हीही म्हणजे कोरडवाहू तसंच संरक्षित सिंचनाचा कालावधी हा होऊन गेलेला आहे. म्हणून सद्य परिस्थितीमध्ये कोणत्याही शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये कपाशीची पराठी उभी ठेवू नये. जर ती कपाशीची पराठी आपण काही थोडा कपाशीला बोंडा आहेत आणि ते फुटून नंतर आपण वेचूयात असं नियोजन जर केलं तर कपाशी ही आपली जानेवारी एंड किंवा फेब्रुवारी मार्च पर्यंत जर आपण ठेवली तर हे सर्वस्वी आपल्या पुढील हंगामात आपण घेत असलेल्या कपाशीच्या पिकाच्या उत्पन्न घट होण्यासाठी एक मोठं कारण ठरू शकतं. कारण सध्या परिस्थितीमध्ये काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जिथं कपाशी उभ्या आहेत त्याच्यामध्ये जे काही कापूस वेचल्यानंतर जी कवडेमध्ये काही ठिकाणी गुलाबी बोंडअळीचे कोश किंवा अळी आढळतात, तर हे कोश किंवा अळी यांची उपजीविका किंवा यांचा जीवनक्रम हा परत पुढे फेब्रुवारी महिना, मार्च महिन्या किंवा त्याही पुढे जाण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे आपण आपल्या शेतामध्ये जर कपाशीची पराठी उभी ठेवली तर. कारण त्या अळ्यांना या कपाशीच्या झाडावर त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी, त्यांचं जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी त्यांना खाद्य मिळणार आहे आणि हे खाद्य जर आपण ब्रेक नाही केलं तर त्यांचा जी संख्या आहे, त्यांचं जी जीवनक्रम आहे हा सतत चालू राहील आणि तो कुठे मार्च एंड किंवा एप्रिल पर्यंत जर आपल्या शेतात जर राहिला तर त्या आळ्यानंतर कोशामध्ये जातील, त्याच शेताच्या जमिनीमध्ये किंवा त्याच पराठी उपटल्यानंतर त्या पराठ्यांच्या अवशेषांमध्येच त्या कोशामध्ये जातील आणि नंतर मग ते कोश ज्याही वेळेस आपण परत पुढच्या हंगामाला जून मध्ये आपण ज्यावेळेस लागवड करू तर त्या कोशामधून त्यांना अनुकूल वातावरण मिळाल्यामुळे लागलीच त्या कोशातून अळ्या बाहेर फुलपाखूर बाहेर निघतील, त्याचे पतंग, आणि पतंग परत त्या ठिकाणी नवीन लागवड केलेल्या कपाशीवरती अंडी घालतील आणि त्यांना तात्काळ पुढील खाद्य मिळेल. तर मग त्यांचं जीवनमान या ठिकाणी आपल्याला खंडित करायचंय आणि पुढच्या हंगामामध्ये आपल्या कपाशीचं नुकसान गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भावामुळे होण्याचं हे आपल्याला टाळायचे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सद्य परिस्थितीमध्ये जी पण कपाशी आपली फुटलेली आहे ती तात्काळ कापूस आपण वेचून घ्यावा आणि वेचल्यानंतर त्या शेतामध्ये आपण आपल्या जवळचे असणारे बैल असतील, शेळ्या असतील किंवा मेंढ्या असतील, जे गुरढोरं असतील ते आपण मोकळे त्या ठिकाणी त्या प्लॉटमध्ये सोडावेत. उरलेले जे काही छोट्या आकाराचे बोंडा असतील, काही प्रमाणामध्ये जो पाला असेल ते गुरढोरं ते पूर्ण खाऊन टाकतील. त्याच्यामध्ये ज्या काही प्रमाणामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अळीचा प्रादुर्भाव तो त्या ठिकाणी नष्ट होईल आणि लागलीच आपल्या स्वतःकडे किंवा गाव शिवारामध्ये ज्यांच्याकडेही कपाशीची पराठी कुट्टी करणारे यंत्र जर असतील तर त्या ठिकाणी आपल्याला त्या यंत्राद्वारे, ज्याला आपण श्रेडर म्हणू की कॉटन श्रेडर, तर त्याद्वारे आपल्याला तात्काळ ती पराठी कुट्टी करून त्याच वावरामध्ये त्याच शेतामध्ये आपल्याला टाकायची आहे. कारण साधारणतः त्या एका एकरमध्ये साधारणतः एक 1.5 ते 2 टनापर्यंत कपाशीची पराठी ही आपल्याला मिळते. ती आपण उपटून बाहेर न टाकता तिची कुट्टी करून त्याच रानामध्ये जर आपण टाकली तर ती पुढील हंगामापर्यंत ती झाडाचा कुट्टी केलेला जो भाग आहे तो त्याच ठिकाणी जमिनीमध्ये कुजवण्यास मदत होईल आणि पुढच्या हंगामापर्यंत त्याच्यापासून सेंद्रिय खत हा त्याच ठिकाणी, ज्याला आपण मूलस्थानी म्हणू की इन्सिटू, त्याच ठिकाणी तो तयार होईल आणि जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी मदत होईल. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना आग्रहाची विनंती आहे की आपल्या शेतामध्ये कपाशी पूर्ण वेचणं झाल्यानंतर तात्काळ आपण उभ्या कपाशीच्या पराठीमध्ये एकरी 40 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि 50 किलो युरिया एकत्र करून जर उभ्या कपाशीच्या पराठीवरती जर एकसारखा समप्रमाणात शिपला आणि लागलीच त्या ठिकाणी कॉटन श्रेडरच्या साहाय्याने पराठी कुट्टी केली किंवा ज्यांच्याकडे कॉटन श्रेडर गावात नसेल, उपलब्ध नसेल, तर त्यांनी त्यांच्या भागामध्ये जे रोटावेटर आहे, रोटावेटरचा वापर करून पूर्ण कपाशीची कुट्टी ही करून घ्यावी आणि ती कुट्टी त्याच ठिकाणी पडल्यानंतर लागलीच आपण त्या शेतामध्ये ज्याला आपण पलटी नांगराच्या साहाय्याने जमीन नांगरून घ्यावी, जेणेकरून की जमिनीवरती जी काही कुट्टी कपाशीची पडलेली आहे ती पलटी नांगराने जमिनीमध्ये माती आड जाईल आणि त्या युरिया आणि सुपर फॉस्फेट टाकल्यामुळे काय होणार आहे की जो त्या कपाशीच्या पराठीचा कर्बनत्र जो रेशो आहे तो लवकर तुटण्यासाठी आणि ती पराठी तात्काळ कुजण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे, ज्याच्यामुळे येत्या जून पर्यंत ही कपाशीची कुट्टी रानात गाडल्यानंतर पुढच्या जून पर्यंत ती पूर्ण कुजून जाईल आणि त्याच्यापासून साधारणतः अर्धा ते साधारणतः एक 2 टनापर्यंत सेंद्रिय कंपोस्ट जमिनीमध्येच तयार होईल. आणि जी काही अळी थोडीफार पराठीवर उभी असेल तर ती आपण ज्यावेळेस रोटावेटरचा वापर केला किंवा श्रेडरचा वापर केला तर त्या रोटावेटर आणि श्रेडरच्या त्या यंत्राच्या जी कुट्टी करण्याची जी हे आहे, जी स्पीड आहे, त्या स्पीडमुळे तिचे कोशही पूर्ण नष्ट होणार आहे, ती अळी पण नष्ट होणार आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या हंगामामध्ये कोणत्याही प्रकारचं त्या पराठीपासून आपल्याला नुकसान न होता ती पराठी जमिनीतच गाडल्यामुळे पुढच्या हंगामामध्ये जमिनीमधील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढण्यासाठी मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण तात्काळ आपल्याकडे असणाऱ्या कपाशी मधून कपास वेचून घ्यावा आणि उरलेली पराठी ही तात्काळ कुट्टी करून जमिनीमध्येच जर गाडली तर येणाऱ्या हंगामामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. आणि सर्वांना विनंती आहे की कोणीही कपाशीची पराठी उपटून बांधावरती ठेवू नये किंवा तशीच शेतामध्ये टाकू नये, कारण बांधावरती किंवा शेतात तशीच जर ती पराठी जर ठेवली तर त्या पराठीच्या ज्या कपाशीचे जे बोंड आहेत न उमललेले किंवा ज्या फकड्या आहेत त्याच्यामध्ये ही गुलाबी बोंडाळी कोश अवस्थेमध्ये जाते आणि कोशामध्ये ती तशीच सुप्त अवस्था साधारणतः पुढच्या 5-6 महिन्यापर्यंत राहू शकते आणि ज्याही वेळेस तिला अनुकूल वातावरण मिळेल, पोषक वातावरण मिळेल, त्या कोशामधून ती परत फुलपाखरू होऊन बाहेर निघणार आणि पुढील कपाशीवरती ती अंडी घालून आपलं नुकसान किंवा लागवड खर्च वाढण्यासाठी कारणीभूत ठरणार. त्याच्यामुळे सर्वांना आग्रहाची विनंती आहे, कोणत्याही शेतकरी बांधवांनी कपाशीची पराठी उपटून शेताच्या बंधाऱ्यावरती किंवा शेत शिवारामध्ये, गाव शिवारामध्ये ढीग मारून ठेवू नये, एका ठिकाणी रचू नये. तिला कुट्टी करून 100% सर्वांनी रानामध्येच, वावरामध्येच आपण गाडावी. त्याच्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने थोडक्यामध्ये आपण तात्काळ कपाशी या पिकामधील जी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव पुढे वाढणार नाही आणि पराठीचं योग्य व्यवस्थापन केल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. तर असं आपण या ठिकाणी नियोजन करावं. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. कोणाचे जर काही प्रश्न असतील तर आपण नक्कीच संपर्क साधावा किंवा इतर कोणत्या विषयावरती माहिती हवी असेल तर तेही आपण सुचवावं. त्या अनुषंगानं आपण नक्कीच पुढचं मार्गदर्शन घेणार आहोत. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तूर्तास तरी आपल्याकडे शेतकरी बांधवांचे प्रश्न हे आलेले नाहीत. शेतकरी बंधूंनो, ही वेबिनार मालिकाचा हा भाग इथे संपत असला तरी हा व्हिडिओ कृषी विभागाच्या युट्यूब चॅनलवर असाच उपलब्ध असणार आहे, जेणेकरून तुम्ही काही मिस जरी केलं असेल, अर्ध्यातून जॉईन झाला असाल अथवा तुम्हाला उद्या परवा कधी या माहिती पुन्हा बघावीशी वाटली तर तुम्ही ते बघू शकता. तुर्तास या वेबिनार मालिकेत येथेच थांबूया. सरांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.